जय भीम सगळ्यांना. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल किंवा नसेल तर तो बघून घ्या. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जेणे कोणी तो ए आयचा वापर करून बाबासाहेबांची थट्टा केली आहे, व्हिडिओ केला आहे, तर तो कदाचित माझ्याकडून तो सेव्ह झाला नव्हता तेव्हा, पण मग मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तो सर्च वगैरे करेल आणि तो तुमच्या सामने घेऊन येणार अशी बोलली होती तुम्हाला. तर व्हिडिओ वगैरे मी म्हणजे सर्च केला तर त्याच्यामध्ये I think मला दोन व्हिडिओ भेटले. तर एका व्हिडिओमध्ये माफीनामाचा व्हिडिओ आहे, तो कधीचा आहे तुम्हाला माहीत नाही, पण मला ते त्या रिलेटेडच व्हिडिओ आहे, कारण की मला तो दाखवणं गरजेचं आहे. जर तो व्हिडिओ मी दाखवेल तर कोणाची हिंमत होणार नाही तो ए आयचा वापर करून महापुरुषांचं थट्टा करण्याचा. तर मी तोही व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे पुढे. आणि एक असा व्हिडिओ होता जे जसं मीनी बघून मी बोलली बाबासाहेबांबद्दल की कोणी असा व्हिडिओ करू नका, मी जे काही बोलली तसंच एका पोरीनी मुलीनीही तिच्या अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करून बोलली आहे. तर मी तो व्हिडिओ वगैरे तर मी शेअर करणार नाही आहे, कारण की तो बघूनच मला खूप राग आलेला आहे. तर म्हणजे मला तो मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करू, तुम्हाला काय मला काही तो पटत नाही आहे बाबासाहेबांचा, पण मी त्याचे स्क्रीनशॉट एक दोन काढले आहे, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे की तुम्हाला ते समजण्यासाठी. तर मी ते माझ्या पुढे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते फोटो स्क्रीनशॉट पण दिसणार आणि तो व्हिडिओ पण मी आता तुम्हाला दाखवत आहे. तो व्हिडिओ आधी तुम्ही बघून घ्या.
तो आप सभी से मैं आपसे मुझे माफ़ कर दो और आज के बाद मैं कोई भी ऐसा वीडियो नहीं बनाऊंगा। और जो वीडियोस मैंने बनाई थी वो मैंने अभी हटा दी है इंस्टाग्राम से, और आज के बाद ऐसा कोई वीडियो नहीं बनाऊंगा। आप सभी से माफ़ी चाहता हूँ। जय भीम।
व्हिडिओ बघितला तर हा मूर्ख होता ज्यांनी व्हिडिओ केला होता, तर त्याला माफीही मागायला लावली आणि त्याला शिक्षा पण भेटलेली आहे. जर असे जर माझ्या सामने जर आले ना तर मी फक्त मारणारी, मग कानाखाली लाल करणारी. तर हा मूर्ख नालायक हलकट पैदाईस होता, त्याने हा व्हिडिओ केला होता, तर त्याने माफी मागितलेली आहे. तर असे नालायक करणारे व्हिडिओ त्यांच्याकडे माझा हा व्हिडिओ जा जात असेल ना, बघत असेल ना, तर लक्षात ठेवायचा.
याच्या पुढे जर कुठल्याही महापुरुषांवर अशी विटंबना केली आणि असे प्रकारचे व्हिडिओ काढले तर विचार विचार करायचा, काही शिक्षा होणार त्याची वाली तर मूर्खांनो. आणि आता मी तुम्हाला ते बाजूला स्क्रीनशॉट वगैरे लावते, बघा, बघून घ्या तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे. तर अशा प्रकारचे डान्सिंग व्हिडिओ बाबासाहेबांची ए आयच्या मदतीने काढली आणि ती व्हिडिओ अपलोड केलेली सोशल मीडियावर. नालायकांनो, आता सुधरा, हिंमत करू नका आणि विचार पण आणू नका असे व्हिडिओ करायचे आणि असले काहीतरी बोलण्याचे. स्वतःच्या फॅमिलीचं पोट भरा, स्वतःचं पोट भरा, स्वतःचे आयुष्य घडवा. त्याच्यासाठी ह्या महापुरुषांनी खूप स्वतःला त्यागले की आपल्या सगळ्या भारतीयांना, आपल्या सगळ्यांना चांगलं जीवन भेटावं, आपल्याला सगळे हक्क अधिकार भेटावे म्हणून या महापुरुषांनी स्वतःला त्यागलं, लढा दिला, संघर्ष केला. आणि तुम्ही महापुरुषांची विटंबना करता? हां, तुमची स्वतःची करा तुम्ही. ह्याच्या पुढे जर व्हिडिओ केला तर विचार करा काय होणार त्याचे परिणाम, लक्षात ठेवा. जय भीम.